राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवनिर्वाचित प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक यांच्या रूपाने सर्वसामान्य व तळागाळापर्यंत काम करणारा हाडाचा कार्यकर्ता मिळाला आहे. त्यांच्याकडून पश्चिम महाराष्ट्रामध्ये सन्मानकारक काम होईल, असे प्रतिपादन पन्हाळा शाहूवाडीचे आमदार विनय कोरे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची निवड झाल्यानंतर शिराळा येथील संपर्क कार्यालय येथे सत्कार करताना आमदार कोरे बोलत होते. आमदार कोरे पुढे म्हणाले, शिराळा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने शिवाजीराव नाईक यांच्या माध्यमातून प्रचंड मोठी विकास कामे उभा राहिलेली पाहावयास मिळत आहेत. नाईक साहेब हे सर्वसामान्य गोरगरीब जनतेतून मोठे झालेले नेते आहेत. त्यांनी सांगली जिल्हा परिषदमध्ये केलेले काम असेल अगर मंत्री आमदार म्हणून मतदारसंघामध्ये केलेले काम हे वाखाणण्याजोगे आहे. त्या कार्याची पोचपावती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी निवड करून केली आहे. आमचा आणि नाईक साहेबांचा गेली 40-50 वर्ष घरामध्ये घरासारखे संबंध असल्यामुळे त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देणे महत्त्वाचे होते. यावेळी वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील आबा, सांगली जिल्हा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील, राष्ट्रवादी वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील, दत्ताजीराव पाटील, बाजार समिती उपसभापती विजय महाडिक, मारुती जाधव, सागर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित प्रदेश उपाध्यक्षपदी माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांची निवड झाल्यानंतर शिराळा येथील संपर्क कार्यालय येथे सत्कार आमदार विनय कोरे यांनी केला.